अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत की आपलं स्वतःचं घर होण्यासाठी आपण कोणती स्वामींची सेवा केली पाहिजे, जेणेकरून आपले घर बनवताना जे अडथळे येतात आणि जे काय आपले प्रॉब्लेम्स येतात ते तो मार्ग मोकळा होऊन आपलं स्वतःचं हक्काचं घर होईल. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर बघूयात. तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला ना स्वामींच्या मठामध्ये आपले जवळचं मठ केंद्र किंवा स्वामींचं असं नाही का छोटंसं मंदिर पण आता असतं बघा प्रत्येक ठिकाणी, तर तिथं तुम्ही दोघं नवरा बायकोने जायचं, नारळ खडीसाखर घेऊन जायचं आणि कुणालाही जास्त सांगायचं नाही, फक्त दोघांमध्ये तो आपला संकल्प असावा. तर आपण जायचं आणि स्वामींना सांगायचं, स्वामी महाराज मला माझं स्वतःचं घर व्हावे हे माझं स्वप्न आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही मला मार्गदर्शन करा, मला मार्ग दाखवा, जेणेकरून माझं घर होईल स्वतःचं हक्काचं, ज्याच्यात तुम्ही पण तुम्ही तुम्ही अगोदर असा, तुमचं घर अगोदर असावं. तर स्वतःचं हक्काचं माझं घर असावं, ज्याच्यावर तुमचा आशीर्वाद असावा आणि काही ह्याच्यात अडथळे प्रॉब्लेम असतील तर मला त्याच्यातून मार्ग निघावा, ह्याच्यासाठी मला तुम्ही मार्गदर्शन करा. आणि कुठली पण तुम्ही एका सेवेचा संकल्प स्वामींच्या मठामध्ये घ्या की तुम्ही स्वामींचे नामस्मरण करा आणि एवढा वेळा करताल किंवा तारक मंत्र म्हणाल, कुठली पण परत सारामृताचं पारायण करताल, तुम्हाला जे आवडते ती तुमच्या मनापासून करा, पण ती सेवा करा की स्वामी माझं घर होईपर्यंत मी तुमची ही सेवा करेन, तुम्ही लवकरात लवकर माझी ही चांगली इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण करा. तर तुम्ही ही ही इच्छा स्वामींजवळ बोलून दाखवायची आपला प्रामाणिकपणे आणि स्वामींना सांगायचं की तुम्ही मला मदत करा, मला मार्गदर्शन करा आणि तुमच्या ह्या सेवेत सातत्य ठेवायचं. जरी समजा उशीर होत असेल तुमचं घर व्हायला, काय अडचणी येत असतील तरी असं नाही की तुम्ही सोडून द्या किंवा काय करा, तुम्ही करत राहा, कमीत कमी नामस्मरण तरी करत राहा. स्वामी मी तुमचं नामस्मरण करेन, आपलं तुमच्या काही घरातले कामाच्या ह्याच्या म्हणजे नाही का गोष्टींमुळे नाही वेळ भेटत, तर मी तुमचं नामस्मरण करेन, हे करेन, हे तुम्ही बोला आणि तुम्ही ते नामस्मरण मनापासून करा. स्वामी नक्कीच एक दिवस तुमची सगळ्यांची चांगली स्वप्न पूर्ण करतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे श्रीसूक्त, श्रीसूक्त पुरुष सूक्त आपल्या घरामध्ये मोबाईलवर सकाळ संध्याकाळ लावून द्या, ऐका. हे केल्यानंतर सुद्धा ना आपलं म्हणजे लक्ष्मी येण्याचे मार्ग मोकळे होतात आणि आपलं घराचं स्वप्न जर पूर्ण व्हावं वाटत असेल तर आपल्याला पैसा हा लागणारच आहे. त्याच्यासाठी महालक्ष्मीची पण आराधना करायची किंवा श्रीसूक्त म्हणा किंवा महालक्ष्मीचा कुठला पण एखादा मंत्र तुम्हाला आवडत असेल तो तुम्ही नक्कीच म्हणू शकता, त्यांचं नामस्मरण करू शकता. तर श्रीसूक्त तर मोबाईलवर नक्कीच आपण लावू शकतो घरात, तुमचं काही काम करत देवपूजा करत वगैरे आपण ऐकत ऐकत बाकीच्या गोष्टी आपण करू शकतो. तर श्रीसूक्त सकाळी संध्याकाळी कुठं कधी पण लावा. बघा आपल्या घरामध्ये ना वातावरण एकदम पॉझिटिव्ह छान वाटतं.
ह्या गोष्टी करा थोडंसं आणि आपला विश्वास पण ठेवा की नाही बाबा माझं होईलच किंवा मी करणच. त्याच्याबरोबर तुम्ही मेहनत करा, थोडीशी चिकाटी चिकाटी पण असली पाहिजे. पैसा आला की उधळला मग कसं घर होणार? त्याच्यासाठी थोडेसे पैसे बाकीच्या गोष्टी थोड्या बाजूला ठेवायचं. घरासाठी पैसा लागतो तर मग आपण थोडं तो सेविंग केला पाहिजे. किंवा तुम्हाला थोडे टप्प्याटप्प्याने देता येत असतील, कुठं तुमचं होत असेल तिथं तुम्ही करू शकता किंवा साठवू शकता. तर मग ह्या गोष्टी अशा ह्या गोष्टी पण सेवेबरोबर ह्या गोष्टी पण करायचं. तुम्हाला कसं हवं आहे त्याचं तुम्ही म्हणजे नाही का तुम्हाला फ्लॅट हवा आहे का स्वतःचं असं जागा घेऊन घर बांधायचं आहे, कुठल्या पण प्रकारचं असू द्या, त्या दिशेने तुम्ही थोडी थोडी वाटचाल केली पाहिजे. मग तर मग ते नक्कीच तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे, थोड्या अडचणी येतील, प्रॉब्लेम येतील, पण होतं. आणि सांगू का, घर हे अशा आयुष्यातली गोष्ट आहे की तिथं अडचणी प्रॉब्लेम आल्याशिवाय पूर्ण होतच नाही. त्यामुळं ह्या गोष्टी तर तुम्हाला नक्कीच कराव्या लागतील. तर तुम्हाला जर असे माझे छोटे छोटे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.